श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, शारदीय नवरात्र उत्सवात काही महत्त्वाच्या वस्तू असतात आपल्या घरामध्ये आणि बघा आपल्या शेजारी पाजारी असो, आपले नातेवाईक असो, काहीतरी मागण्याची सवय असते आणि आपणही देतो. मग याच सवयी म्हणजे एक आपली चूक ठरू शकते या नवरात्र उत्सवात. मग अशी कोणती चूक आहे ती आपल्याला अजिबात करायची नाही. कोणी कितीही एखादी वस्तू मागू द्या, ती आपल्याला द्यायची नाही. मग ती कोणती वस्तू आहे याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता दरवर्षीच शारदीय नवरात्र उत्सव अगदी आपण थाटामाटात साजरा करतो, अगदी वाट पाहतो. कारण की आपण एरवी जरी समजा एवढं सजणं सवरणं केलं नाही तरी नवरात्र उत्सवात अगदी त्या दिवसाप्रमाणे त्या कलरनुसार आपण नक्कीच साडी परिधान करतो. मग प्रत्येक दुर्गादेवीचे भक्त संपूर्ण नऊ दिवस उपवास करतात, देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तर मग यावर्षी बघा दोन हजार पंचवीसची शारदीय नवरात्र उत्सव ही काहीतरी वेगळी आणि विशेष खास असणार आहे. यावेळी जे काही नवरात्रीचे नऊ दिवसाचे काळ असतात ते फक्त नऊ दिवस नाहीत, तर बघा दहा दिवस चालेल. कारण की हा एक खूप वर्षानंतर दुर्मिळ योगायोग आलेला आहे आणि हा आपल्यासाठी खूपच शुभ शकून आहे. आता यावर्षी शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात सोमवारी होणार आहे, बावीस तारीख आहे त्या दिवशी, आणि दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्गादेवीचे विसर्जन म्हणजेच विजयादशमी असणार आहे. कारण की बघा यावर्षी जी तृतीया तिथी असते ना ती दोन दिवस चालणार आहे आणि या दहा दिवसाच्या नवरात्राचे मुख्य कारणच हे आहे. कारण की ही तारीख आहे बघा चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी असणार आहे. यावेळी महानवमी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे. या दिवशी दुर्गेचे शेवटचे रूप म्हणजेच मा सिद्धिदात्री यांची पूजा केली जाईल. आणि त्यासोबतच बघा प्रत्येक म्हणजे आपापल्या सवडीनुसार नक्कीच कन्यापूजन देखील आपण करतो. भंडारा, हवन यासारखे विधी केले जातात, उपवास असतात, परड्या भरल्या जातात. या नऊ दिवसाच्या काळामध्ये देवीची ओटी भरली जाते. अगदी प्रत्येक दिवस आपण मोठ्या सण असल्याप्रमाणे साजरा करतो. देवीला नऊ दिवसाचे नऊ प्रकारचे नैवेद्य असतात, नऊ माळी असतात. अगदी आपण मोठ्या उत्सवात हा सण साजरा करतो. आता बघा आपल्याला आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात की आपण जर त्या दिल्या तर आपल्या घरामध्ये नक्कीच जी काही सकारात्मकता आहे तर ती निघून जाईल. म्हणून आपल्याला या वस्तू ज्या आहेत तर त्या अजिबात या नऊ ते दहा दिवसाच्या कालावधीमध्ये कोणालाच द्यायच्या नाहीत. अगदी मग तुमचे जवळचे नातेवाईक असो, आपल्या अगदी खूप घट्ट संबंध असलेले शेजारी असो, तरी देखील द्यायचे नाहीत. आता त्यातली सगळ्यात महत्त्वाची वस्तू तुम्ही म्हणताल काय, तर बघा अगदी आपण लक्ष्मी स्वरूप या वस्तू मानतो ती म्हणजे साखर, मीठ, दूध किंवा मग दही. या तीन वस्तू तर आपण आपल्या घरामध्ये म्हणजे साखर आणि मीठ संपण्याच्या अगोदरच आणायला पाहिजे. कधी भरणीमध्ये देखील बघा अर्धी भरणी असली तरी देखील त्यामध्ये भरून ठेवायचं. आणि या वस्तू आपल्याला अजिबातच या नऊ दिवसाच्या कालखंडामध्ये कुणालाच द्यायच्या नाही. आता तसेच बघा पूजेच्या संबंधित ग्रंथ, आता पूजेसाठी लागणारं साहित्य, या वस्तू देखील आपल्याला कोणालाच द्यायच्या नाहीत. आणि आता या वस्तू आपण कोणाला दिल्या तर बघा आपल्या घरामध्ये देवी आलेली असते. अगदी आई जगदंबेच आपल्या घरी येऊन म्हणजे घटस्थापना करतो तर आमच्याकडे असंच बोलतात की घट बसला म्हणजे देवी बसलेली आहे. म्हणून आपल्या घरामध्ये देवी आलेली असते. आणि मग ह्या लक्ष्मी स्वरूप वस्तू आपण आपल्या दुसऱ्यांना द्यायच्या नाही, जेणेकरून आपल्या घरातली देवी निघून जाईल. असं आपल्याला अजिबात चूक करायची नाही. मग आपण कितीही व्रत करा, कितीही सेवा करा, त्याचा काहीच उपयोग नाही. अशा आपण छोट्या छोट्या चुका नकळत देखील आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत. त्यामुळे बघा आपल्याला अगदी नियमानं आणि तितक्याच आनंद उत्सवात आपल्याला हे जे नऊ दिवस आहेत ते साजरे करायचे आहेत. तसेच बघा आता नऊ दिवसाचे नऊ रंग असतात देवींच्या साडीचे. मग आता पहिला दिवस वार सोमवार बावीस सप्टेंबर या दिवशी अतिशय सुंदर शांततेचे प्रतीक असणारा पांढऱ्या रंगाची साडी देवीनं परिधान केलेली आहे. मग बघा आपल्याला देखील पांढऱ्या रंगाची साडी परिधान करायची आहे, जेणेकरून आपल्याला देवीचा आशीर्वाद प्राप्त होईल. कारण की आपण ज्या दिवशी ज्या रंगाची देवीनं साडी घातलेली आहे आपण जर ती परिधान केली तर आपल्याला नक्कीच त्या देवीचा आशीर्वाद प्राप्त होईल. आता कन्यापूजन म्हणताल तर अष्टमी आणि नवमीला कन्यापूजन करून आपल्याला देवीचे स्वागत करायचे असते बघा, आणि करायलाच पाहिजे ना. तुम्हाला पाच मुली भेटल्या, सात, नऊ, अकरा, तर एका तरी कन्येचं पूजन आपण करायलाच पाहिजे बघा. तसेच बघा हा जो सण आहे तसं अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होतो. सगळ्यात महत्त्वाचा नवरात्री या शब्दाचा अर्थ नऊ रात्री असा आहे आणि या उत्सवाचा कालावधी साधारणपणे नऊ रात्री आणि दहा दिवसांचा असतो आणि म्हणूनच नवरात्री असं या सणाचं नाव आहे. तर बघा आपण जाणून घेतलेलं आहे अतिशय महत्त्वाच्या अशा या वस्तू आपल्याला कोणाला देखील द्यायच्या नाहीत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.